तर पावसाचा जोर वाढल्यानं नाशिकमधील गंगापूर धरणाच्या पाणी पातळीत वाढ झाली आहे. धरणाचे सर्व दरवाजे उघडण्यात आले. तर nashik शहराला पाणी पुरवठा करणारं गंगापूर धरण मातीचं आहे. त्यात 80% पेक्षा अधिक जलसाठा करणं धोकादायक ठरू शकतं. त्यामुळे 60% पातळी नियंत्रित केली जाते. धरणासमोरून या परिस्थितीचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी योगेश खरे यांनी.
गोदावरीच्या पाणलोट क्षेत्रामध्ये जवळपास 50 mm पेक्षाही अधिक पाऊस झाल्यामुळे गंगापूर धरण पूर्णपणे ओसंडून वाहत आहे. आपण बघू शकतोय की गंगापूर धरणातून सर्व दरवाजे हे उघडण्यात आलेले आहेत आणि या सर्व दरवाजांमधून तिसऱ्यांदा हे पाणी सोडण्याची वेळ आलेली आहे. आता 6,500 क्युसेक्सने पाण्याचा विसर्ग हा गोदावरीमध्ये केला जातोय. गंगापूर धरणाची पातळी जर आपण आता बघितली तर ती जवळपास 60 ते 65% दरम्यान आहे. एकूणच जिल्ह्यातल्या धरणांची परिस्थिती आपण बघितली तर जवळजवळ 24 धरणांपैकी 13 धरणांमधून पाण्याचा विसर्ग सुरू आहे. ऑगस्ट महिन्यापर्यंत 80% पाणीसाठा च्या वर पाणीसाठा करता येत नाही, म्हणून हा विसर्ग मोठ्या प्रमाणात करावा लागतोय. अन्यथा ही सर्व धरणं भरल्यात जमा होती. गंगापूर धरणातून पाणी मावेल एवढंच पाणी आतापर्यंत गोदावरीमध्ये सोडण्यात आलेलं आहे. त्यामुळे जवळपास 20 TMC पाणी आतापर्यंत जायकवाडीमध्ये गेलेलं आहे. आत्ताची जर परिस्थिती बघितली आपण तर गोदावरीचं हे रौद्र रूप या ठिकाणी आपल्याला वाढताना दिसतंय आणि त्यामुळे रामकुंडामध्ये सुद्धा ही पातळी येत्या 1 ते 2 तासामध्ये वाढणार आहे. दुतोंड्या मारुतीच्या छातीपर्यंत हे पाणी आता येईल, मात्र संपूर्ण परिस्थिती नियंत्रणात असेल. व्हिडिओ जर्नलिस्ट सोनू भिडेसह योगेश खरे, झी मीडिया, nashik.